कार्यकर्ता हा सैनिक असतो, त्यांचं एकच लक्ष असतं की आपल्या सेनापतीसाठी आपल्याला लढायचं आहे. सेनापतींचे काम असते की आपल्या सैनिकांना योग्य दिशा द्यायची, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना साहजिकच आहेत. आमच्या सर्व सैनिकांना आम्ही निश्चितपणे समजावून सांगू शकू, त्यांचे सेनापती देखील त्यांना योग्य प्रकारे सांगतील. सर्वांना न्याय मिळेल अशी व्यवस्था आम्ही उभी करणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. फडणवीस आज Indapur आत भाजपच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी दाखल झाले होते, त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. देवेंद्र फडणवीस म्हणाले की आम्ही तीन पक्ष एकत्र आलो आहोत, विशेषतः राष्ट्रवादीसोबत आमची लढत झाली आहे, त्यामुळे समन्वय साधावा लागतो. समन्वय साधण्याचा आमचा निश्चितपणे प्रयत्न सुरू आहे. राष्ट्रवादीशी उत्तम समन्वय आहे, सर्वांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. आम्हाला विश्वास आहे की आम्ही एकत्रितपणे निवडणूक लढवू, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली.
नियोजन काय असणार आहे आणि महत्वाचे सगळे कॉन्फ्लिक्ट संपलेत का?
असं आहे की आम्ही तीन पक्ष एकत्रित आलो आहोत आणि विशेषतः राष्ट्रवादीसोबत यापूर्वी आम्ही अनेक वेळा आमची फाईट झालेली आहे, आम्ही अमोरासमोर लढलो आहोत. त्यामुळे समन्वय आपल्याला साधावा लागतो, तो समन्वय साधण्याचा आमचा प्रयत्न चालला आहे. पण मी निश्चितपणे सांगेल की अतिशय चांगला समन्वय साधला जातोय. विशेषतः कार्यकर्ते, नेते हे एकत्रितपणे काम करण्याच्या मानसिकतेत आलेले आहेत आणि खूप चांगला रिस्पॉन्स सगळ्यांचा मिळतोय. मला विश्वास आहे की आम्ही एकत्रितपणे ही निवडणूक लढू.
सर, नेते एकत्र आलेत, मात्र कार्यकर्त्यांची मनं काही जुळलेली दिसत नाहीत. म्हणजे अगदी आता बाहेर बंगल्याच्या बाहेर सुद्धा कार्यकर्ते बोलताना जोपर्यंत आम्हाला विधानसभेचा शब्द मिळत नाही तोपर्यंत काम करायच्या मानसिकतेत आम्ही नाही होत, अशा प्रतिक्रिया आहेत कार्यकर्त्यांच्या.
कार्यकर्ता हा सैनिक असतो आणि सैनिकाचं एकच लक्ष असतं की आपले जे सेनापती आहेत त्यांच्याकरता आपल्याला लढायचं आहे. सेनापतींचे काम असतं की आपल्या सैनिकांना योग्य दिशा द्यायची. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी जी भावना व्यक्त केली ती साहजिक आहे. पण आज मला हा विश्वास आहे की आमच्या सगळ्या सैनिकांना आम्ही निश्चितपणे समजावून सांगू शकू, त्यांचे सेनापती देखील त्यांना योग्य प्रकारे सांगतील आणि सगळ्यांना न्याय मिळेल अशा प्रकारची व्यवस्था येत्या काळात आम्ही उभी करणार आहोत.
देवेंद्र फडणवीस यांनी सोनाई डेअरीचे प्रवीण माने यांच्यासोबत चहापान केलं. यावर देवेंद्र फडणवीस म्हणाले की मानेदादा आणि माझे जुने संबंध आहेत, ते बऱ्याच दिवसांपासून माझ्या मागे लागले होते की तुम्ही Indapur ला येता परंतु माझ्याकडे येत नाही. त्यामुळे मी त्यांना सांगितलं होतं की ज्यावेळेस येईन त्यावेळेस चहा पाण्याला येईन. ते आमचे जुने सहकारी आहेत, ते आमच्यासोबत आहेत, असं त्यांनी यावेळी म्हटलं. ज्यांच्याकडे नैतिक बळ असतो तोच दुसऱ्याला भ्रष्टाचारी ठरवू शकतो. काँग्रेसकडे नैतिक बळच नाही, त्यांनी असे कॅम्पेन केलं तरी तो केविलवाणा प्रयत्न ठरेल. आपण दुष्काळाचं नियोजन केलेलं आहे, पाणी राखून ठेवलं आहे. आम्ही दुष्काळावरती क्लोज अशा प्रकारचं मॉनिटरिंग करत आहोत. दुष्काळाच्या बाबत ज्या उपाययोजना करणं गरजेचं आहे त्या करत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.